ASHTI तालुक्यातील धानोरा येथील जनता वसतिगृह शिक्षण संस्थेचे सचिव विजयकुमार बांदल आण्णा यांचा वाढदिवस आज दिनांक 1 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेच्या वतीनं जनता महाविद्यालयाच्या प्रांगणात हा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. यावेळी जनता विद्यालय धानोरा, जनता ज्युनियर आणि सिनियर कॉलेज धानोरा तसेच रोडेश्वर विद्यालय हिवरा पिंपरखेड आणि Jack and Jill pre primary school धानोराच्या सर्व कर्मचारी वृंद आणि ग्रामस्थांच्या वतीनं विजयकुमार बांदल आण्णा यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सय्यद अब्दुलभाई हे होते, तर सामाजिक कार्यकर्ते अनिल ढोबळे, पत्रकार बबलूभाई सय्यद यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संस्थेमध्ये नव्यानं सुरू झालेल्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक शाखेच्या फलकाचं अनावरण करण्यात आलं. शैक्षणिक वर्ष 2024 आणि 25 साठी BA प्रथम वर्षासाठी या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली असून प्रवेशासाठी प्राध्यापक शंकर गाडे यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन यावेळी उपप्राचार्य कर्डिले सर यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक आटोळे सर यांनी केलं, तर प्रास्ताविक शिवाजी ढोबळे सर यांनी केले. आभार सय्यद आयुब सर यांनी मानले. यावेळी केक कापून विजयकुमार बांदल आण्णा यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्राचार्य, उपप्राचार्य, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक तसेच सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी हमजान शेख, धानोरा, ASHTI.
माझ्या ठिकाणी अण्णांचा वाढदिवस साजरा होत आहे, परंतु मला या ठिकाणी एवढं सांगायचं की असे माणसं थोडेच असतात की जे प्रामाणिक आपल्या मताशी राहतात. आदरणीय अण्णा, ज्यावेळेस माझ्या मिसेसची सर्व्हिसचा प्रश्न आला त्या ठिकाणी मी 2च दिवस आधी आलो होतो फक्त, आणि बाकीच्या ठिकाणी पैसा भरपूर लागतो परंतु माणुसकी काही ठिकाणी असते. असे हे अण्णा असे आपल्याला लाभलेले येतं. मी संस्थेच्या सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करतो की असे माणसं थोडे असतात, प्रामाणिक असतात. असे अण्णांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि परमेश्वरांना विनंती करतो की त्यांचं राहिलेलं आरोग्य अतिशय चांगलं जावं, त्यांच्या हातून चांगली सेवा घडो अशी मदन महाराज चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या कुटुंबाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
उपप्राचार्य, त्याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष अब्दुलभाई सय्यद आणि सामाजिक कार्यकर्ते अनिल तात्या ढोबळे या ठिकाणी हा सत्कार करत आहेत.
आज जनता शिक्षण संस्थेच्या वतीने या ठिकाणी संस्थेचे सचिव विजयकुमार अण्णा बांदल यांच्या 74व्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी संस्थेचे सर्व कर्मचारी, नागरिक हे या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी वाढदिवसाच्या अण्णांना भरभरून अशा स्वरूपाच्या शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक मंडळाचे BA अभ्यासक्रमाचे केंद्र या ठिकाणी सुरू करण्यात आले. त्याचा केंद्र क्रमांक 22167 अशा स्वरूपाचा आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून हे केंद्र या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे. ज्या मुलांना ॲडमिशन घ्यायचे आहे त्यांनी प्राध्यापक गाडे सर यांच्याकडे संपर्क साधायचा आहे. यासाठीची पात्रता 10वी 12वीचे मार्कशीटची झेरॉक्स त्याच्यासाठी लागणार आहे. तर ज्यांना ज्यांना अशा स्वरूपाच्या शिक्षण घेण्याची आवश्यकता आहे त्यासाठीचं एक दालन या आमच्या या शैक्षणिक संकुलामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. परिसरातील ज्या विद्यार्थ्यांना याचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी प्राध्यापक गाडे सर यांच्याकडे संपर्क साधावा अशी मी संस्थेच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी अण्णांच्या वाढदिवसानिमित्त अण्णांना पुन्हा एकदा आमच्या सर्व स्टाफ आणि संस्थेच्या वतीनं मी पुन्हा एकदा सर्वांना त्यांना हार्दिक अशा स्वरूपाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यदायी अशा स्वरूपाचं जावं अशा स्वरूपाची विनंती ईश्वर चरणी करतो आणि या ठिकाणी थांबतो.
जनता वसतिगृह शिक्षण संस्थेचे सचिव आदरणीय कुमार अण्णा बांदल यांच्या वाढदिवसानिमित्त संस्थेच्या पाचही शाखा जॅक अँड जिल, रोडेश्वर विद्यालय हिवरा पिंपरखेड, जनता विद्यालय धानोरा, जनता उच्च माध्यमिक विद्यालय धानोरा, वरिष्ठ महाविद्यालय धानोरा या पाचही शाखेकडून मी स्वतः माझ्या कुटुंबामार्फत, संस्थेच्या अध्यक्षामार्फत अण्णाचं भावी आयुष्य सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज जनता वसतिगृह शिक्षण संस्थेचे सचिव माननीय विजयकुमार बांदल अण्णा यांना 74व्या वाढदिवसानिमित्त आमच्या जनता वसतिगृह शिक्षण संस्थेच्या वतीनं सर्व कर्मचारी वृंद, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, प्राध्यापक वर्ग आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मी त्यांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि आरोग्यदायी जावो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या पुढील आयुष्याला आणखीन एकदा आभाळभर अशा शुभेच्छा व्यक्त करून मी थांबतो. धन्यवाद.